मैदानाचा तोड सुटला. मध्ये.
होळीच्या गाव सीमी 2 मध्ये पात्र झालेला आहे. बैलाचं नाव काय? जागवार. गाव कुठलं? आंबोडेकरांचा जागवार, भूषणगड. आणि त्याच्या जोडीला नमस्कार. बघा, आनंद अश्रू आहेत. सेमी 2 मध्ये गाडी पास झाली, आता फायनल साठी पात्र झाली आहे. बैलाचं नाव काय आपल्या नंदीचं?
कडगुणचा चिक्या पिवळ वादळ.
कडगुणचा चिक्या पिवळ वादळ. आनंद अश्रू आहेत बघा मित्रांनो. एक आनंद. किती मैदान आहे?
आता आजारात उठून हे तिसरं चौथंच मैदान आहे.
म्हणजे गुलालाला पात्र झाले.
2.5-3 महिने झाले एका जाग्या होता, त्यातनं करून आता तिसरं मैदान.
तुम्हाला फायनल शुभेच्छा. काय किती ओढतंय बघा की. गाव कुठलं मामा?
गाव कडगुण.
कडगुणकरांचा
हिंदकेसरी चिक्या.
हिंद केसरी चिक्या. काय आनंद काय आजचा वाटतोय? तुम्ही फायनलला पात्र झाला होता.
2 महिने म्हणजे आता आजारी होता आणि पहिल्या मैदानात गटपास केला आणि आज तर दुसऱ्यांदा त्यानं गुलाल घेऊन धावला. गावाचं नाव मोठं केलं.
त्याच्या जोडीला कुठला होता? आंबोडे. आंबोडेकराचा जागवार.
सोना ड्रायव्हर होता खटावचा.
हो हो. आणि आता फायनलला सूरज ड्रायव्हर आहेत. तुम्हाला कसं वाटली गाडी आज फायनलला पात्र झाली? हा, हिंद केसरी बैल आहे. तुम्हाला पुढे वाटचालीस शुभेच्छा.